जम्मूच्या पूंछमध्ये जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनावरती गोळीबार झालेला आहे. दहशतवाद्यांकडून लष्कराच्या वाहनावरती गोळीबार झाल्याची बातमी आता समोर येते. पूंछमधील थाना मंडी परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. तर जम्मूच्या पूंछमध्ये जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनावरती गोळीबार झाल्याची बातमी आता समोर येते. दहशतवाद्यांकडून हा गोळीबार झाल्याची बातमी आता समोर येते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, पूंछमध्ये जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनांवरती गोळीबार झालाय, काय अधिकची माहिती आहे?
या गोळीबाराला आता भारतीय जवानांकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. ऑपरेशन अंडरवे असल्याची माहिती समोर येते. काही जवान यामध्ये जखमी झाल्याची माहिती आहे. मात्र भारतीय जवानांकडनं आता दहशतवाद्यांना चोख उत्तर दिलं जात आहे आणि ज्या दहशतवाद्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधात आता मोहीम आखली जात आहे, त्यांच्या विरुद्ध ऑपरेशन सुरू आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये काही जवान जे आहेत जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र यामध्ये कुठलीही वित्तहानी जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे. मात्र अधिकृतपणे आर्मी हेडक्वार्टरकडनं किंवा भारतीय आर्मीकडनं कोणतीही या संदर्भात अधिकृत माहिती दिली नसली गेली तरी जी प्राथमिक माहिती येत आहे त्यानुसार काही जवान जखमी झाल्याची माहिती येत आहे आणि भारतीय जवानांकडनं आता या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे.
शिवाजी, नेमका किती वाजता हा हल्ला झालाय?
साधारण जी प्राथमिक माहिती मिळत आहे त्यानुसार 5 वाजताच्या आसपास हा हल्ला झाल्याची माहिती मिळत आहे. मात्र या संदर्भात भारतीय आर्मीकडनं किंवा भारतीय सुरक्षा दलाकडनं कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये आणि गेल्या काही दिवसांमध्ये जे दहशतवादी हल्ले थांबले होते Jammu Kashmir मधील ते आता अचानक वाढल्याची माहिती समोर येते. गेल्या आठवड्यात देखील अशाच पद्धतीच्या काही घटना समोर आल्या होत्या आणि सीमावरती जे जवान आहेत आपले ते देखील या सगळ्या घटनेनंतर आता.
नक्की शिवाजी, वेळोवेळी या बातमीचे अपडेट आपण घेत राहणार आहोत. भारतीय लष्कराने सुद्धा चोख प्रत्युत्तर दिल्याची बातमी समोर येते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दृश्यांमध्ये आपण पाहतोय ज्या ठिकाणी हल्ला झालेला आहे त्या ठिकाणची दृश्य आहेत. पूंछमध्ये जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनावरती गोळीबार झाला होता. तर भारतीय लष्कराने सुद्धा यावेळेला चोख प्रत्युत्तर दिल्याची बातमी आता समोर येते. पूंछमधील थाना मंडी परिसरामध्ये ही घटना घडली आहे.